नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे पिंपळे सौदागरमध्ये, चोवीस तास काम आहे ते. बाळ सांभाळायचं. बाळ सांभाळायचं म्हणजेच की न्यूबॉर्न बेबी आहे, बाळ बाळातींचं काम आहे ते. तर त्यांना लवकरात लवकर पाहिजे. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. पण त्यांना अर्जंट पाहिजे. तर ज्या कुणी महिला असतील ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा. आणि भरपूर पोरं फोन करतात किंवा मावशी लोकं फोन करतात मला, त्या म्हणतात की रिअल आहे का, खरं आहे का? तर मी हे टाईमपाससाठी खोललेलं नाही आहे यूट्यूब, खरं आहे. आणि मी स्वतः कामाला लावते. माझ्याकडं दोन हाताखाली मुलं पण आहेत कामाला, ते सुद्धा कामाची माहिती देतात आणि खरंच कामाला लावतो आम्ही. इथं यूट्यूबवर येऊन टाईमपास करणं हे मला पटत नाही, त्याच्यामुळं मी खरंच कामाला लावते. आणि तेरा वर्ष झालं आमचं हेच काम आहे. मावशीला काम लावणं, मुलांना काम लावणं, पेशंटला पेशंट केअरसाठी पण मावशी वगैरे आम्ही देतो. तर असेच कामं लावतो आणि तेरा वर्ष झाले मी हे काम करत आहे. तर कुणाला असं गैरसमज वाटून घेऊ नका की हे खरंच आहे का, रिअल आहे का, खोटं आहे. तसं काही नाही आहे, खरंच आहे. तुम्ही वैष्णवी ब्युरो म्हणून सर्च केलं ना, तुम्हाला सगळीकडे वैष्णवी ब्युरोचं माहिती पडून जाईल. त्याच्यामुळे असं बोलू नका की खरंच आहे का, खोटं आहे का, डॉक्युमेंट पाठवू का नको पाठवू, तसं विचार करू नका. हे खरंच आहे, आम्ही खरंच कामाला लावतो. आणि असे भरपूर आहेत, त्या लोकांना पण तुम्ही विचारा की खरंच वैष्णवी ब्युरोमधून काम भेटतं का नाही भेटत, ते तुम्ही स्वतः विचारा, तुमच्या नातेवाईकांना विचारा. तुमचे जर पिंपरी चिंचवडमध्ये कुठेही नातेवाईक असतील त्यांना विचारा की वैष्णवी ब्युरोमध्ये काम भेटतं का, लावतात का कामं. तर मग तुम्हाला विश्वास असेल तर कॉल करा आणि कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. मी त्या कमेंटला पण रिप्लाय देत असते आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा. पिंपळे सौदागरमध्ये काम आहे, बावीस हजार सॅलरी आहे आणि दहा दिवसाचं बाळ आहे त्यांचं. तर न्यूबॉर्न बेबीसाठी त्यांना पाहिजे आणि बाळ बाळातींचं काम आहे. तर लवकरात लवकर कळवा, म्हणजेच की मी तुम्हाला कामाची माहिती सगळी देईल आणि तुमचं मॅडमशी बोलणं करून देईल, तुमचं प्रोफाईल वगैरे मॅडमला पाठवेल आणि ओके झालं तर तुम्ही तिथं कामाला जॉईन करू शकता. तर ज्यांना गरज आहे त्यांनी लवकरात लवकर या आणि मला कमेंट करूनसुद्धा कळवा, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन. आणि हो, जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.